बदलापुरात ऐकू आलेल्या डायलॉग बाजीची आहे. बदलापूर में शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. बदलापूरच्या प्रचार सभेमध्ये उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ही डायलॉगबाजी केली. Eknath Shinde जो बोलता है वही करता है असं शिंदेंनी म्हटलं. मी झोपण्यासाठी नाही, झोप उडवण्यासाठी आलोय असं शिंदेंनी म्हटलं.
शिंदे है, जो बोलता है वही करता है. आणि काही लोक मला म्हणतात, तुम्ही कधी झोपता, कधी उठता? मी बोललो, मी झोपा काढायला नाही आलोय, लोकांच्या झोपा उडवायला आलोय. बदलापूरमध्ये शिवसेना को हराना, शिवसेना को हराना मुश्किल ही नहीं, नामुमकिन है. कारण या ठिकाणी आपण काम